हा आहे फणस. आपण सुरुवातीला पारईला असं तेल लावून घेणार आहे. आमच्या इकडे याला कोयता म्हणतात, पारई म्हणतात. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर धारदार चाकू किंवा धारदार तुम्ही विळी वापरलीत तरी चालेल. सुरुवातीला असं विळीला तेल लावून घ्यायचं. आम्ही याला पारई म्हणतो. कोयत्याला तेल लावून घ्यायचं आणि असा फणस आडवा ठेवायचा, कटक मारायचा त्याच्यावर. असे त्याचे दोन भाग होतात. हे दोन भाग झाल्यानंतर लगेच हा चीक जो आहे, हा चीक तो काय करायचा, असा पेपर घ्यायचा, पेपराचा असा गोल करायचा आणि असा पुसून घ्यायचा सगळा. जेवढा निघेल तेवढा आपण पुसून घ्यायचा सुरुवातीला. सगळा हा चीक पुसून झाला की पुन्हा बघा, ह्या पारईचा पण चीक पुसून घ्यायचा. आता बघा, पुन्हा अशा पद्धतीने फोडून घेणार आहे आपण. असे दोन तुकडे करून घेतलेले आहेत आपण. पुन्हा आता या फणसाचे अजून दोन तुकडे तसेच करणार आहोत. बघा, पुन्हा याचे असे दोन तुकडे करून घेणार आहोत. आता बघा, हा जो वरचा पोर्शन आहे तो अशा पद्धतीनं कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला गर काढायला सोपं जाईल. असा कट करून घ्यायचा. याचा असा आता वरचा भाग काढून झालेला आहे आणि हे बघा, असे गरे सुट्टे व्हायला लागलेत. आता आपण सुरुवातीला हाताला तेल लावून घ्यायचं. असं तेल लावून घ्यायचं, चुकून हात घ्यायचा. आता हा जो पारवीला लागलेला चीक आहे तो जर नाही निघला तर आपण चुलीमध्ये घातले की ते आपोआप जळून निघून जाते. हाताला असं तेल लावून घेतले आणि यामधले असे हे गरे सुट्टे करायचे. हा असा गर सोलून घ्यायचा आणि हा गर सोलून घेतल्यानंतर त्याच्याभोवती जे हे केसर असते ते सगळं काढून टाकायचं. हे बघा, याचे केसर कसं सगळं निघलंय. तसा दुसरा गरा घ्यायचा. हे असे असे गरे घ्यायचे. अशा पद्धतीने आपण गरे सोलून घेतलेत, पण अजून प्रोसेस पूर्ण झालेली नाही. हे जे वरचा पोर्शन दिसतोय हा सगळा काढायचा आणि असा गरा स्वच्छ करून घ्यायचा. हा सगळा काढायचा आणि गरा स्वच्छ करून घ्यायचा. हे बघा, हा वरचा सगळा पोर्शन निघालाय आणि छानसा असा गरा स्वच्छ झालाय. असे गरे सगळे स्वच्छ करून घ्यायचे.
जितका दिसेल तेवढा हा वरचा पोर्शन काढून घ्यायचा. हा बघा, हे गरे किती स्वच्छ झाले बघा. असे गरे स्वच्छ करून घ्यायचे. मी आता हे सगळे गरे स्वच्छ करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी छानसे असे गरे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता हे गरे तुम्ही कशासाठी वापरू शकताय? भाजी करण्यासाठी वापरू शकताय. गऱ्यांचे या वेपर्स केले जातात, म्हणजे तळलेले गरे. केरळामध्ये जसे वेपर्स केले असतात तसे वेपर्स करू शकताय. याचे तुम्ही कटलेट्स करू शकताय किंवा कुरकुरे, पकोडे हे सुद्धा याचे करू शकताय. तर याच्या मी रेसिपी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. ज्यांना कुणाला पाहायच्या असतील त्यांनी आम्ही भोजनस्नेही या चॅनलवर पाहू शकताय. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्या सगळ्याच्या रेसिपी मी आम्ही भोजनस्नेही या रेसिपी चॅनलवर टाकलेले आहेत. धन्यवाद.